पत्रकारांनी केलेल्या सत्कारामुळे मी भारावून गेलो असून यापुढील काळात या सत्कारामुळे मला काम करण्यासाठी स्फूर्ती मिळणार आहे, असे नळदुर्गचे मंडळ अधिकारी जयंत गायकवाड यांनी नळदुर्ग शहर पत्रकार संघाने आयोजित केलेल्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना म्हटले. राज्यातील जनतेच्या दैनंदिन जीवनात महसूल विभागाचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन मराठा आरक्षण, भूसंपादन, निवडणूक, अनुसूचित जाती, विमुक्त जमाती यासाठी शिबिर आयोजित करणे, रस्ते अतिक्रमण मुक्त यासह इतर महसूल विभागांतर्गत येणाऱ्या कामांमध्ये उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल, त्याचबरोबर जनतेला तत्पर सेवा देऊन महसूल विभागाची प्रतिमा उंचावल्याबद्दल नळदुर्ग मंडळ अधिकारी जयंत गायकवाड यांचा नुकतेच पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. मंडळ अधिकारी जयंत गायकवाड यांच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे नळदुर्गचे महसूल मंडळ संपूर्ण जिल्ह्यात उत्कृष्ट ठरले आहे. मंडळ अधिकारी जयंत गायकवाड यांच्या या कामाची दखल घेऊन 8 फेब्रुवारी रोजी नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करून गौरव करण्यात आला. शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे यांच्या हस्ते मंडळ अधिकारी गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे सचिव तानाजी जाधव, पत्रकार विलास येडगे, दादासाहेब बनसोडे, उत्तम बनसगोळे, सामाजिक कार्यकर्ते अमर भाळे फुलारी आदी उपस्थित होते.
सत्कार केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि नळदुर्ग मंडळामध्ये मी यापूर्वी जसं काम केलं आहे तसंच यापुढे मी याच्याहीपेक्षा जास्त उर्वरित काम करेन आणि हा जो माझा सत्कार केला त्याबद्दल मला एक प्रेरणा मिळाली, तसंच मी माझं काम यापुढे चालू ठेवेन अशी ग्वाही देतो.